मित्रांनो, महाराष्ट्राच्या निवडणुकीचा निकाल आज लागला आणि जी अपेक्षा गेले 4 दिवस व्यक्त केली जात होती की महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये पुन्हा येणार, तसंच झालं. महायुतीचं सरकार नुसतं येणार नाही तर वाजत गाजत जोरात परत आलेलं आहे. आणि मी काल तुमच्याशी संवाद साधला त्यावेळेला मी काही विजेत्यांची नावं कॉन्स्टिट्युएन्सी वाईज घोषित केली होती आणि टोटल आपण म्हटलं होतं की साधारणपणे 160 ते 165 जागा महायुतीच्या निवडून येतील, 150 ते 165च्या रेंजमध्ये. त्याहीपेक्षा पुढे जाऊन 230 पार गेली आहे महायुती आणि जवळजवळ 2/3 बहुमताच्या दिशेने आता तिची घोडदौड सुरू आहे. ही म्हणजे काल मी हे बोलत ज्यावेळेला होतो त्यावेळेला आम्हाला असं जाणीव होती की एक महायुतीच्या दिशेने thanks to Ladki Bahin आणि इतर योजना एक लाट निर्माण होतीये, पण ती लाट नसून ती एवढी मोठी त्सुनामी येईल हे आम्ही मात्र कधी अपेक्षित केलं नव्हतं. आणि आपण थोडक्यात जर का आता बघायचं झालं की किती मोठी त्सुनामी होती, इतके दिवस जेव्हा जेव्हा आपण व्हिडिओज केलेले आहेत मी बोलत आलो आहे की 3 विभाग जे आहेत, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा, हे डिसाईड करतील की कोणाचं सरकार बनेल. आपण जेव्हा जेव्हा सर्वे केले त्यावेळेला त्याचं विश्लेषण जेव्हा केलं तेव्हा पण आपल्याला दिसत होतं की काही ठिकाणी नेक टू नेक चाललेली आहे महायुती आणि महाआघाडी, किंवा काही काही ठिकाणी महायुती, उदाहरणार्थ मराठवाडासारखा जो एरिया होता तर तिथे पार घसरली होती, तर तिथे कमबॅक करण्याचा प्रयत्न करते. पण या निकालांनी सगळ्यांना तोंडात बोटं घालण्याची वेळ आणलेली आहे. तुम्ही जस्ट लक्षात घ्या की ही त्सुनामी केवढी मोठी आहे. विदर्भामध्ये आहेत 62 जागा. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि यांना इथे एकही जागा मिळाली नव्हती, 10 जागा होत्या, म्हणजे ज्याचं ट्रान्सलेशन इंटू सीट्स 62 जागा विधानसभेच्या होतं. ह्या वेळेला महायुतीने तिथे 62 पैकी 46 जागा जिंकलेल्या आहेत. नंतर आपण जाऊ पश्चिम महाराष्ट्रामध्ये. पश्चिम महाराष्ट्रात 70 जागा आहेत. लोकसभेच्या वेळेला पण तिथे फार कमी जागा मिळालेल्या होत्या. इनफॅक्ट अजितदादांची पत्नी बारामतीत इलेक्शन हरल्या होत्या.
यावेळेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये 70 जागांपैकी महायुतीला 42 जागा, चक्क 42 जागा मिळालेल्या आहेत. नंतर ठाणे आणि कोकण 39 जागा आहेत. ठाणे आणि कोकणमध्ये 32 जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत. आणि मुंबईमध्ये आहेत 36 जागा, त्यापैकी 23 जागा, तब्बल 23 जागा महायुतीने जिंकल्या. तर मराठवाडा, जरांगे फॅक्टर, आरक्षण चा आंदोलन या सगळ्यांनी ढवळून निघालेला तो एरिया होता. तिथे भारतीय जनता पार्टीला एकही जागा लोकसभेच्या वेळेला मिळाली नव्हती. ह्या वेळेला मराठवाडा डिसाइडिंग फॅक्टर होणार असं आपण म्हणत होतो, कारण की 46 जागा मराठवाड्यामध्ये होत्या. सगळ्यात धक्कादायक निकाल माझ्या दृष्टीने तो आहे, मराठवाड्यामध्ये महायुतीला 36 जागा मिळाल्या 46 पैकी. आणि अगदी जर का आपण आपल्या नुक्कड किंवा गल्ली बोळ्यातल्या भाषेत सांगायचं तर महाविकास आघाडीचा पार सुपडा साफ झालाय. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे जे बडे बडे नेते होते, म्हणजे भूतपूर्व मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे कराडमधून पराभूत झालेत. बाळासाहेब थोरात हे ज्यांचे सिनियर नेते होते आणि भावी मुख्यमंत्री जर का काँग्रेसची सत्ता आली असती, महाआघाडीची सत्ता आली असती तर ते संगमनेरमधनं पराभूत झालेत. त्यांचा पराभव त्यांना वर्मी लागणार आहे, कारण की त्यांच्यासमोर जो उमेदवार उभा केला होता तो उमेदवार पहिल्यांदाच निवडणूक लढत होता. त्यानंतर नाना पटोले प्रदेश अध्यक्ष, ते केवळ 500 ऑड मतांनी निवडून आले. ते अटीतटीची निवडणूक होऊन शेवटच्या फेरीपर्यंत ती निवडणूक ताणली गेली होती आणि ते निवडून आलेत. भारतीय जनता पार्टी आणि यांची जी सुनामी चाललेली आहे वसई विरारमध्ये, तुम्ही कल्पना करा, गेले 35-40 वर्ष ठाकूर फॅमिली म्हणजे हितेंद्र ठाकूर आणि त्यांचा हल्ली त्यांचा मुलगा क्षितिज ठाकूर या एका परिवाराची एक हाती म्हणजे अनभिज्ञ सत्ता तिथे होती. तिथे हे पितापुत्र हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर दोघेही पराभूत झालेले आहेत. हितेंद्र ठाकूरचा पराभव तर एक भारतीय जनता पार्टीची अतिशय नवखी अशी एक उमेदवार स्नेहा दुबे हिनी केलेला आहे. आणि क्षितिज ठाकूरचा पराभव त्यांचे जिल्हाध्यक्ष वसई विरारचे राजन नाईक यांनी केला आहे. यावरनं तुम्हाला कळू शकेल की कोणालाही म्हणजे कोणीही ह्या सुनामीचा सामना करू शकलेला नाही. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंसाठी दोन चार निकाल जे त्यांच्या आवडी म्हणजे त्यांच्या दुःख थोडं कमी करतील. एक तर आदित्य ठाकरेंनी वरळीतली जागा आपली राखली. त्यानंतर त्यांचे मावस बंधू वरुण सरदेसाई हे वांद्र्या पूर्वतनं निवडून आले, त्यांनी झिशन सिद्दीकीचा पराभव तिथे केला. आणि तिसरा जी माहीममधली प्रेस्टिजियस लढाई अशी होती, अमित ठाकरे विरुद्ध महेश सावंत विरुद्ध सदा सरवणकर, तर तिथे महेश सावंत पण कन्व्हिन्सिंग मार्जिननी निवडून आले, अमित ठाकरे पराभूत झाले. हे तीन निकाल उद्धव ठाकरेंना, म्हणजे आपण म्हणतो ना की दुःख दबाव लेप किंवा दुःखावरती लावणारा बाम असे असतील त्यांच्यासाठी. बाकी तुम्ही पुण्यात जा, नंतर तुम्ही नाशका, अच्छा सर्वात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये 35 जागा आहेत, 32 जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत. म्हणजे अक्षरशः झाडू मारला आपण म्हणतो तसा झाडू मारला यांनी तिथे. आता लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना किंवा शेतकऱ्यांचं वीज माफ किंवा सोयाबीन आणि कापूस यासाठी केलेले 4900 पर क्विंटलचे दर हे जसे कारणीभूत होते, त्याच्यापेक्षा 2-3 गोष्टी आणखीन आहेत ज्या मी तुम्हाला सांगू इच्छितो की एवढ्या मोठ्या यांच्या विजयाचं कारण काय आहे. सगळ्यात मोठं म्हणजे योगी आदित्यनाथ जेव्हा आले होते मुंबईमध्ये आणि त्यांनी सभेमध्ये बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला आणि जो मोदींनी सुधारला आणि एक है तो सेफ है असा दुसरा नारा दिला. हे दोन्ही नारे घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक महाराष्ट्रभर अक्षरशः गेले 15-20 दिवस घरं पिंजून काढत होते, घरोघरी जात होते, लोकांना सांगत होते मतदानाला बाहेर पडा तुम्ही आणि मतदान अशांना करा की जे मुसलमानांचं लांगुल चालन करणार नाहीत. आणि त्यांना दुसरं उदाहरण त्यांच्यापुढे लोकांपुढे होतं की उद्धव ठाकरेंनी निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान चक्क 1992मध्ये मुंबईची जे दंगली झालेल्या होत्या त्याबद्दल त्यांनी मुसलमानांची माफी मागितली. शरद पवार यांनी एकदा ने 3 वेळेला प्रचाराच्या दरम्यान लोकांना सांगितलं की महायुती सरकारनी जे औरंगाबादचं नाव बदलून संभाजीनगर केलं आहे आणि अहमदनगरचं नाव बदलून अहिल्या देवीनगर केलं आहे, आम्ही जर का सत्तेत आलो तर आम्ही ही पुन्हा औरंगाबाद आणि अहमदनगर ही नावं पुन्हा रिस्टोअर करू. हे त्यांनी सांगितलेलं लोकांना बिलकुल पसंत पडलं नाही. सगळ्यात तिसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण, उलेमा काउन्सिल जी आहे त्यांनी एक 17 पानी मागण्या, 17 मागण्यांचं 3 पानी पत्र नाना पटोले यांना पाठवलं होतं आणि सांगितलं होतं की आमचा जर का तुम्हाला पाठिंबा हवा असेल तर तुम्ही या आमच्या मागण्या मान्य करा, तर त्या मागण्या आम्ही जर का सत्तेवर आलो तर आम्ही निश्चित कन्सिडर करू, म्हणजे मागण्या त्या मान्य करू, असं उत्तर प्रथम नाना पटोले आणि नंतर शरद पवार या दोघांनी उलेमा काउन्सिलला दिलं. या सगळ्यामुळे राज्यातला हिंदू पेटून उठला आणि कधी नव्हे ते महाराष्ट्रामध्ये 30 वर्षातलं सर्वात मोठं विक्रमी मतदान काल झालं, 20 तारखेला झालं, 66% मतदान झालं आणि ती सगळी इन्क्रिमेंटल 10% मतं होती, ती सगळी हे पेटून उठलेले हिंदू होते, त्यांनी एकतर्फी महायुतीकडे मतदान केलं. महिलांचं मतदान जे होतं त्याच्यामध्ये 8.5% वृद्धी झाली. ती सगळी वृद्धीचा फायदा महायुतीला मिळाला, कारण की लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेबद्दल पण अतिशय संदिग्धता, सुरुवातीला टीका, ही योजना बंद करू अशी भाषा, आणि नंतर हे लोक जर का तुम्हाला 1500 देत आहेत तर आम्ही 3000 देऊ असा वादा, या सगळ्यांवरती महाआघाडीच्या या सगळ्या गोष्टींवरती मतदारांनी विश्वास ठेवला नाही. मतदारांनी विश्वास ठेवला महायुतीवरती. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी जे गेले 2-2.5 वर्षात एकमेकांच्या बरोबर तालमेल समन्वय दाखवला, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला झालेल्या चुका दुरुस्त करण्याची तयारी दाखवली आणि लोकांपुढे जाऊन त्यांनी ह्यापुढे म्हणजे त्यांचं जे टॅगलाईन एकनाथ शिंदेंची होती, काम केलं लई भारी, आता पुढची तयारी, ह्या दृष्टिकोनातनं त्यांनी जे नम्रपणे लोकांना आवाहन केलं मतदान करायला, लोकांनी त्यांना भरभरून पाठिंबा दिलेला आहे. आता सोमवारी वानखेडे स्टेडियमवरती शपथविधी आहे. मुख्यमंत्री कोण होणार हीच तुमच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच असेल. मला असं वाटतंय की जो समन्वय या तिघा नेत्यांनी आत्तापर्यंत दाखवला आहे आणि अमित शाह त्यांच्याबरोबर आहेत, हे सगळे एकत्र बसून ह्याच्यावरती लवकरच तोडगा काढतील आणि आपल्याला मुख्यमंत्री कोण होणार हे कळेल. तूर्तास इथेच थांबतो. नमस्ते.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.